चंद्रपूर महापालिकेत महापौर पदाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. त्याआधी काँग्रेस महासचिव के.सी. वेणुगोपाल यांच्याकडे उद्या दिल्लीत बैठक होणार आहे. या बैठकीनंतर तोडगा निघेल असं काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले. चंद्रपूर महापालिकेत काँग्रेसचा महापौर बसावा यासाठी हालचालींना सुरुवात झाली आहे. पण काही घटनांमुळे निर्णय लांबणीवर पडला असून याबाबत काँग्रेस पक्षाची महत्त्वाची बैठक उद्या दिल्लीत होणार असून याबाबत पक्षश्रेष्ठींवर निर्णय सोडला असल्याचे काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी आज नागपुरात पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अकाली निधन झाल्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. आपल्या संस्कृतीनुसार दशक्रिया झाल्यावर घरातील सुरळीत कामकाज सुरू होते. पण राज्यातील राजकारण इतके सडके झाले आहे की कसलीही वाट न बघता शपथविधीचा कार्यक्रम करण्यात आला. यातूनच दोन्ही राष्ट्रवादीचे गट एकत्र येऊ नये हा कट शिजला असा गंभीर आरोप काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात दोन्ही पक्ष विलीन होण्याबाबत चर्चा अंतिम टप्प्यात होती. आपल्या पक्षाबाबत त्यांनी भाजप किंवा मुख्यमंत्र्यांना सांगणे अपेक्षित होते का? त्यांच्या पक्षाचे निर्णय ते घेऊ शकत नव्हते की त्यासाठी भाजपची परवानगी लागत होती, असा टोला वडेट्टीवार यांनी यावेळी लगावला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मृत्यूपेक्षा दोन पक्षाच्या विलिनीकरणाबाबत जास्त चर्चा झाली. यातून काही लोकांना आनंद झाला. आपल्या मोठ्या नेत्याचा मृत्यू झाल्यावर 2-4 दिवसही नेते थांबू शकले नाही. यातून राजकारणात नैतिकता आणि नीतिमत्ता राहिली नाही हे महाराष्ट्र बघत आहे, असं वडेट्टीवार म्हणाले. अजित पवार यांच्या पक्षातील सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या नेत्यांना एनडीए बरोबर राहण्याची अपरिहार्यता आहे. त्यांच्यावर विविध आरोप झाले आहेत. अशावेळी शांत झोप लागावी यासाठी भाजपला साथ देण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही, यातूनच विधानं केली जात असल्याचे वडेट्टीवार म्हणाले. अजित पवार यांच्या मृत्यूबाबत देखील विविध शंका उपस्थित केल्या जात असून या प्रकरणी निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे याचा पुनरुच्चार वडेट्टीवार यांनी केला.
पक्षाची होती आणि त्यातील भारतीय जनता पक्षाला नेहमी दादांच्या बरोबर राहून भाजपच्या बरोबर वाटाघाटी करणारे जे काही नेते आहेत त्या नेत्यांची इच्छासुद्धा ती नव्हती. आज आता आपल्या संस्कृतीमध्ये दशक्रिया झाल्यानंतर कुठलंही असं काम किंवा नवीन पदभार, नवीन काम हाती घेऊ शकत नाही. पण आता काल मला त्या नवनाथ बन नावाच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी सांगितलं काल टीव्हीवर, चॅनलवर, आणि ते म्हणत होते की इंदिराजींचा मृत्यू झाल्यानंतर लगेच पंतप्रधान पदावर राजीव गांधींची नियुक्ती झाली, निवड झाली. पण असे काही लोकांना कळत नाही की ते पद संविधानिक होतं आणि पंतप्रधान पद खाली एकही क्षण ठेवता येत नाही. एवढी साधी जर अक्कल या प्रवक्त्यांना नसेल तर यावरून काय पुढं बोलायचं हा खरा प्रश्न येतो. हे उपमुख्यमंत्री पद कुठल्याही घटनात्मक पद नाही, कुठलंही संविधानिक पद नाही. त्यामुळे हे संपूर्ण तेरावीचा कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा करता आलं असतं, पण यामध्ये खूप काही शिजत आहे आणि दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची इच्छा अजितदादांची होती असे त्यांचे शरद पवार साहेबांचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे यांनी सांगितलं. त्यांनी तर शपथ पण घेतली अजितदादांची की अशी चर्चा झाली होती म्हणून. यावरून राजकारण फार आता सडकं झालेलं आहे, घाणेरडं झालेलं आहे आणि हे काही मला वाटतं की भविष्य राष्ट्रवादीचं आता पुढे काय होईल हे आता आपण आपल्यावर चर्चा करण्यापेक्षा विधात्यालाच ठाऊक आपण सोडून द्यावं असं मला वाटतं.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू होती गेल्या काही महिन्यांपासून, तर दादांनी आम्हाला सांगितलं असतं, कल्पना दिली असती.
आता दादांनी का कल्पना दिली नाही किंवा सांगणं आवश्यक आहे का, तो त्या पक्षाचा निर्णय आहे. भारतीय जनता पक्षाचा निर्णय भारतीय जनता पक्ष त्यांचे नेते घेतात आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांचा एकत्रीकरणाचा निर्णय अजितदादा शरद पवार साहेब घेतील. आता भारतीय जनता पक्षाला का सांगितलं नाही, मग त्यांना सांगितल्याशिवाय काही पुढचा कार्यक्रमच ठरत नाही का? मग हा पक्ष भारतीय जनता पक्ष म्हणेल त्याच पद्धतीने चालतो का? आता हे अनेक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतात. पण एक खरं आहे की या चर्चा पुढे गेलेल्या होत्या हे ठासून पवार साहेबांचे जवळचे लोक सगळे सांगतायत. त्यावरून आता यावर आम्ही बोलण्यापेक्षा त्या दोनही पक्षातील नेत्यांना सगळं ठाऊक आहे. पण एक खरं की दोन पक्ष एकत्र येऊ नयेत हा कट कुठेतरी शिजला आणि त्यातून ही ठिंगणी पडली असं मला वाटतं.
भाऊ, रितेश राणे.
अमोल मिटकरी यांनी व रुपाली ठोंबरे पाटील जे राष्ट्रवादीचे दोन नेते, त्यांनी या संपूर्ण घटनेवर जे आहे ते घातपात आणि संशय व्यक्त केलेला आहे. अपघात नसून हा घातपातचा संशय व्यक्त केलेला आहे, कारण की त्यांनी हे प्रश्न उपस्थित केला की साबरी बॉडी कुठं आहे त्या विमानाची, असं त्यांनी.
आता हा तपासाचा भाग आहे. संशय तर महाराष्ट्रातील 80% लोक व्यक्त करत आहेत. सोशल मीडियावर आपण सगळे पाहतो की या घटनेला हा अपघात नाही तर घातपातच म्हटला जात आहे. यातून अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. मग ती सावीबाडीचा प्रश्न आता उपस्थित केला गेला. वेळेवर पायलट का बदलला गेला हा सुद्धा प्रश्न आहे. ज्या पायलटचं नाव पुढे आला होता तो आता जिवंत आहे, कारण तो वेळेवर पोहोचू शकला नाही किंवा त्याच्याऐवजी दुसरा कपूर नावाच्या पायलटला तिथे पाठवलं. पण एक नक्की की दाल में कुछ तो काला लगता है आणि याची चौकशी निष्पक्ष होणे आणि त्यातून जे काय हे पुढे येईल ते सत्य असं समजावं लागेल.
हो, नितेश राणे यांनी काल एक वक्तव्य केलेलं आहे की मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहे, त्यामुळे मी जे सांगेल तेच होईल, मी जो निर्णय देईल तेच होईल.
नाही, आता नवीन राजे गेलेत आणि हे राजे आलेत, स्वतःला राजे म्हणवणारे. ही मिळकत या काही लोकांना स्वतःची वाटते. खुर्ची आणि सत्ता ही राजेशाहीप्रमाणे राबवण्याची पद्धत आता वाढीस लागली आहे आणि त्यातूनच असे वक्तव्य मंत्री करत आहेत. हे सेवक आहेत, मालक नाहीत. पण यांच्या डोक्यामध्ये मालक म्हणून गरमी आणि सत्तेची मस्ती डोक्यात गेली आहे, त्यामुळं अशा प्रकारचे वक्तव्य केले जातात.
भाऊ, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी 2 दिवसाआधी एक वक्तव्य केलं होतं की राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून प्रफुल्ल पटेल यांची नियुक्ती झालेली आहे. काल प्रफुल्ल पटेल यांनी हे सगळं नाकारलं, मात्र इतक्या जबाबदार पदावरचे व्यक्ती अशा पद्धतीनं वक्तव्य करत असेल तर कशा पद्धतीने?
आता या वक्तव्यामागे काही ना काहीतरी असेल, अंदाज घेऊन बघायचा, रिॲक्शन पाहायची. जर त्या रिॲक्शन निगेटिव्ह आल्या तर थांबायचं, नाहीतर काय पटेल होऊन जातील असं त्या मागचं प्लॅनिंग असू शकतं. पण ते रिॲक्शन पाहिल्यानंतर पटेलही मागे फिरलेत आणि गोयलही मागे फिरले, ही वस्तुस्थिती आहे.
जयंत पाटील भाजपात येतील असं नाव न घेता सदाभाऊ खोत सांगलीतल्या एका कार्यक्रमात म्हणाले.
आता सदाभाऊ खोत आणि जयंत पाटलांची मैत्री खूप दाट आहे. ते अजिबात एकामेकाच्या विरुद्ध बोलत नाहीत. रोज एकमेकाला रामराम नमस्कार त्यांचा चालू आहे, हे महाराष्ट्रातील जनतेला ठाऊक आहे. त्यामुळं सदाभाऊ खोतकडे असलेली माहिती खरं मानायला हरकत नाही. पण सदाभाऊ खोत हे भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या पदावर आहेत हा प्रश्न जनतेने त्यांना पहिल्यांदा विचारला पाहिजे आणि मग त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे.
गौतम अदानी यांनी शरद पवार यांची भेट घेतली काल सिल्वर ओकमध्ये.
काय आता या दुःखाच्या मध्ये अजितदादा गेल्यानंतर कदाचित ती भेट असू शकते, त्याला वेगळ्या दृष्टीनं बघण्याची गरज नाही असं मला वाटतं.
शरद पवार गटाकडून सूचना देण्यात आलेली आहे की पक्ष विलिनीकरणाच्या बाबतीत प्रवक्त्यांनी बोलू नये. सुप्रिया सुळे, शशिकांत शिंदे आणि जयंत पाटील हे तिघच बोलतील, इतर कार्यकर्त्यांनी यावर बोलू नये.
आता हे खूप झालेलं आहे. काय होतंय यावर इतकी मोठी चर्चा झाली, म्हणजे अजितदादांचा मृत्यू एका बाजूला राहिला आणि विलिनीकरणाची चर्चा अधिक झाली. हे दुःख एक चांगला नेता महाराष्ट्राने गमावला, एक डॅशिंग लीडर गमावला, काम करणारा नेता गमावला, त्याचं दुःख पेक्षा विलिनीकरणाचा आनंद आणि दुःख अनेकांना होत आहे, काही उकळ्या फुटत आहेत. हे सगळं जे काही चाललेलं आहे हे आता कोण गेला कोण राहिला कोण राजकारणात त्यापेक्षा सत्ता महत्त्वाची आहे आणि सर्व काही आम्ही सत्तेसाठी जगतो. मेला माणूस एखादा मृत्यू, एखादा एवढा मोठा नेता मृत्यू झाल्यानंतर 2-4 दिवसही थांबू शकत नाही. त्यामुळं नैतिकता नीतिमत्ता संपूर्ण संपल्यात जमा झाली आहे आणि हे सगळं महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतो आहे.
सुनील तटकरे यांनी काल म्हटलं की आम्ही एनडीए सोबत राहणार, जर एकत्रीकरण व्हायचं आहे तर शरद पवार गटाच्या पक्षाने निर्णय घ्यावा, ते आमच्या भूमिकेशी सहमत आहे की नाही?
नाही, आता असं आहे की सुनील तटकरेंची मजबुरीच आहे, ते राहावंच लागेल. त्यांच्यावर झालेले आरोप आणि त्या निर्माण झालेली परिस्थिती, त्यामध्ये अजितदादांना NDAमध्ये घेऊन जाण्यासाठी पवारसाहेब आणि आपले पटेल साहेब आणि तटकरे साहेब हे दोनच पुढे होते. या दोघांचीच इच्छा होती, कारण यांना शांतपणे झोप लागली पाहिजे ही त्यांची इच्छा होती आणि त्यामुळं त्यांना NDA बरोबर राहणं हे पर्याय आहे, ते सोडू शकत नाहीत, हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे.
पार्थ पवार यांच्यावर जे आहे गुन्हा दाखल करा अशी मागणी जी आहे ते अंजली दमानिया यांनी केली, त्याला खासदार करू नका असं त्यांचं मत आहे.
मुंबईतील
नाही, हे प्रकरण तर मोठंच आहे ना, म्हणजे अशा जमिनीचे खूप प्रकरणं पुण्यात आहेत, हे काय पहिलं प्रकरण नाही. आणि एवढी मोठी जमीन अनधिकृतपणे व्यवहार केला जातो, कुठलीही परवानगी न घेता, कुठल्याही कायद्याच्या चौकटीत न बसता सरकारी यंत्रणेचा वापर करून दबाव टाकून जर तो 2-2 हजार कोटीच्या जमिनी गिळंकृत करत असतील तर स्वाभाविक आहे की त्या संदर्भात अशा व्यक्तींनी त्या पदावर राहावं की नाही राहावं हे अंजली दमानिया म्हणण्याच्या पूर्वी त्या त्या लोकांनी ते ठरवावं.
हो, वाशिम तहसील कार्यालयामध्ये आपण अवैध गौण खनिजाबाबत सेटिंग चालते अशी आपण जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार दिलेली आहे.
मुंबईतील क्रीडांगणे हे
वाशिम तहसील कार्यालयात अवैध गौण खनिजाबाबत आपण तक्रार दिलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांना, नेमकं काय झालं?
तक्रारी येत असतात, आपण ते लिहित असतो. त्यात काही माझ्याकडे कोणीतरी तक्रार आणून दिली आणि मी ती तक्रार पाठवली त्यांच्याकडे, असं
मुंबईमधील क्रीडांगणे परप्रांतीयांच्या घशात घालण्याचा आरोप होत असताना आज विल्सन जिमखान्यासाठी आज मोर्चा होता गिरगावमध्ये.
नाही. नाही, आता मुंबईच काय, महाराष्ट्रातील सरकारी जागा, शासकीय जागा असतील, क्लब असतील, शैक्षणिक संस्थांच्या जागा असतील, सार्वजनिक जागा असतील, हे सगळं सत्ताधाऱ्यांनी वाटून घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं या सगळ्या जागा घशात कशा घालता येईल हा तो सगळा प्रयत्न आहे आणि त्यातून लोकांचा उद्रेक हळूहळू आता सुरुवात होत आहे, पुढे येत आहे. मला वाटतं की महाराष्ट्रात जागा शिल्लक ठेवायची नाही असा प्रणच भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या औद्योगिक मित्रांनी, उद्योजक मित्रांनी हे ठरवलं आहे, म्हणून अशा घटना घडत आहेत.
Thank you.
Thank you.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।